प्रियंका गांधी यांची उमेदवारी जाहीर करत असताना त्यांनी एक वक्तव्य केलं आहे. देश बघत आहे, देशासमोर हे वक्तव्य आहे किंवा त्यांचं म्हणजे ते नजारा आहे की प्रियंका गांधीला काय म्हणत आहेत मल्लिकार्जुन खरगे की हाथरसची जेव्हा घटना झाली, हाथरसची जेव्हा घटना झाली तेव्हा प्रियंका गांधी यांनी वक्तव्य केलं होतं की मैं लडकी हूं लढ सकती हूं, मैं लडकी हूं लढ सकती हूं. आणि म्हणून ते त्यांना लढण्यासाठी कुठं पाठवलेलं आहे? वायनाडमध्ये पाठवलेलं आहे. प्रियंका गांधी या 52 वर्षाच्या आहेत, सोनिया गांधी यांची म्हणजे मुलगी आहेत, लडकी आहेत. आणि ही 52 वर्षाची लडकी आता कुठं पाठवले आहेत? लढण्यासाठी पाठवत आहेत. कुठं? वायनाडमध्ये. आणि सर्वात महत्वाचं आहे ते जे हाथरसचा उल्लेख करत असताना ही करत असताना ते काय करत आहेत? हसत आहेत.
प्रियंका जी उन्होंने एक ये स्लोगन दिया है यूपी में जब ये हाथरस का ये हादसा हुआ था तो उस वक्त उन्होंने कहा था, मैं लड़की हूँ लड़ सकती हूँ. तो वो लड़की लड़ सकती है वहाँ से, और हमारे पार्टी की तरफ से मैं उनको धन्यवाद देता हूँ.
क्रांतिकारी जय भीम. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करत आहे. विषय असा आहे की राहुल गांधी यांनी वायनाडच्या सीटून राजीनामा देऊन जे की तिथून निवडून आलेले आहेत आणि रायबरेली या ठिकाणूनही निवडून आले आहेत. म्हणजे दोन ठिकाणाहून राहुल गांधी यांचा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. आणि राहुल गांधी यांनी रायबरेलीची सीट आपल्याकडे ठेवून वायनाड या मतदारसंघाचा किंवा या येथून राजीनामा देण्याचा त्यांनी काय केलेला आहे? निषेध केलेला आहे. म्हणजे राहुल गांधी हे कुठले खासदार राहणार आहेत आता? रायबरेलीमधून. आणि प्रियंका गांधी ज्या की त्यांच्या बहीण आहेत त्या कुठून उभारणार आहेत आता? असं म्हणजे काल डिक्लेअर झालं. मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं डिक्लेअर केलं की वायनाडमधून प्रियंका गांधी या काय करणार आहेत? निवडणूक लढवणार आहेत. तर प्रश्न असा उरतो की राहुल गांधी यांनी दोन ठिकाणातून काय केलेले आहे? निवडणूक लढवलेली आहे आणि विजय झालेले आहेत. आणि विजयी झाल्यानंतर पाठीमागे त्यांनी काय स्टेटमेंट दिलं की प्रियंका गांधी या नरेंद्र मोदीच्या विरुद्ध वाराणसीमधून येथून जर उभा राहिल्या असत्या तर नक्कीच त्या मोठ्या मताधिक्यानं म्हणजे 1.5-2 लाख मताधिक्यानं काय काय झाले असत्या, निवडून आल्या असत्या. असं स्टेटमेंट कुणा दिलेलं होतं? राहुल गांधी यांनी दिलं होतं. आणि असं स्टेटमेंट दिल्यानंतर काही दिवसानंतर म्हणजे काल काय झालेलं आहे, प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रियंका गांधी यांची वायनाडमधून लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झालेली आहे काँग्रेस पक्षाकडून. म्हणजे याचा अर्थ काय, तर रायबरेलीमधून राहुल गांधी यांनी निवडणूक लढवली आणि इकडून म्हणजे वायनाडमधून लढवली, म्हणजे राहुल गांधी यांना विश्वास नव्हता की आपण निवडून येऊ. यामधून काय होतंय स्पष्ट होतंय, म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता. आणि ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय झाला, ओव्हर कॉन्फिडन्स झाला. आणि ते काय म्हणत आहेत की जनतेने कौल दिला, संविधान बदलणार आहेत आणि RSS Bhajpa यांचा जो प्रचार होता संविधान बदलायचा, 400 पारचा नारा, याबद्दल जनतेनं काय केलेलं आहे, त्यांना बीजेपीला काय केलेलं आहे, बहुमतापासून अलिप्त ठेवलेलं आहे. आणि असं असताना निवडणूक झाल्यानंतर राहुल गांधी काय म्हणत आहेत की प्रियंका गांधी म्हणजे त्यांची बहीण वाराणसीमधून जर उभा ठाकली असती तर काय झाले असते, देशाचे प्रधानमंत्री हे मोठ्या मताधिक्याने काय झाले असते, पराजित झाले असते. याचा अर्थ असा की त्यांना अगोदरच उभा राहण्यासाठी कोण अडवलं होतं का, कुणीच अडवलं नव्हतं किंवा काहीच नव्हतं, त्यांच्यामध्ये विश्वास नव्हता, अशी परिस्थिती किंवा असं म्हणजे जनतेला समजून आलेलं आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर, विजयी झाल्यानंतर दोन ठिकाणाहून त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे की प्रियंका गांधी या जर वाराणसीमधून निवडणुकीसाठी उभा राहिल्या असत्या तर मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या असत्या. याचा अर्थ असा आहे की वायनाडमधून त्यांचं अगोदर ठरलेलं होतं की दोन ठिकाणातून एका ठिकाणी म्हणजे वायनाडमधून प्रियंका गांधी यांना उमेदवारी द्यायची आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणायचं. म्हणजे याचा अर्थ काय, तर हे स्टेटमेंट द्यायचं की देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या विरोधात जरी प्रियंका गांधी उभारल्या असत्या तर त्या निवडून आल्या असत्या. आणि वायनाड तर काय आहे, आपला मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये जवळपास 3-3.5 लाखाच्या मताने काय आलेले तर राहुल गांधी निवडून आले आहेत. आणि तिथं कुठे ते दगाफटका होऊ नये आणि या देशातील जनतेमध्ये असा संदेश जावा की प्रधानमंत्रीला हरवण्याची क्षमता असणारी प्रियंका गांधी ही वायनाडमधून उभारणार आहे आणि ती 100%च निवडून येणार आहे, असं हे त्या स्टेटमेंटचा अर्थ निघू शकतो. आणि दुसरा प्रश्न असा आहे की काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, वायनाडमधून प्रियंका गांधी यांना लोकसभेची उमेदवारी देण्यासाठी काँग्रेसने काय घेतली, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये आपले मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी संबोधन करत असताना सांगितलं की म्हणजे मल्लिकार्जुन खरगेंनी सांगितलं की रायबरेलीमधून आणि वायनाडमधून निवडून आल्यामुळं कायद्यानं नियमानं काय करतंय, एका ठिकाणाहून खासदार म्हणून राहावं लागतंय आणि आजची तारीख काय आहे, शेवटची तारीख आहे राजीनामा देण्याची कुठल्याही एका ठिकाणचा, म्हणून त्यांनी काय केलं, काल डिक्लेअर केलं की प्रियंका गांधी तेथून निवडणूक लढतील. पण मल्लिकार्जुन खरगे जी यांनी असं सांगितलं की बहुत बड़ा दुख हो रहा है कि वायनाड क्षेत्र छोड़ने का और रायबरेली और इसके दोनों में से कौन सा चुनने का है. राहुल गांधी ने रायबरेली चुना और वायनाड क्षेत्र छोड़ने का फैसला किया. म्हणजे वायनाडच्या लोकांनी म्हणजे मोदीची लाट असताना तिथून निवडून दिलेलं होतं वायनाडमधून आणि तेच वायनाड क्षेत्र ते सोडायलेले आहेत. म्हणजे जनतेच्या अपेक्षा, आशा आकांक्षा कुणाकडून होत्या? राहुल गांधीकडून होत्या. परंतु राहुल गांधी ते सोडून प्रियंका गांधीला तिथं उभा करत आहेत आणि प्रियंका गांधी यांना म्हणजे जे नरेंद्र मोदींना हरवण्याची क्षमता आहे, म्हणजे उभा तर राहिले नाहीत, परंतु तसं असं म्हणजे जनतेमध्ये बिंबवायचं आणि तिथून निवडून आणायचं असा म्हणजे त्यांचा म्हणजे प्रयोग दिसून येत आहे. हे सर्व जनतेला आता समजत आहे का स्टेटमेंट दिलं होतं ते. ठीक आहे, तो त्यांच्या म्हणजे पक्षाचा प्रश्न आहे, कुणाला निवडणुकीसाठी उभा करायचं, कुणाला तिकीट द्यायचं, काय करायचं. परंतु घराणेशाही म्हणजे ज्या प्रियंका गांधीचे पंजोबा प्रधानमंत्री होते, प्रियंका गांधीच्या आजी प्रधानमंत्री होत्या, प्रियंका गांधीच्या वडील प्रधानमंत्री होते, एवढं असताना ते मल्लिकार्जुन खरगे काय सांगत आहेत की हाथरसमध्ये जेव्हा घटना झाली, काय झाली, हाथरसमध्ये घटना झाली. मला मुख्य मुद्दा असा सांगायचा आहे, यांनी कुणाला निवडणुकीसाठी उभा करायचं किंवा कुणाला उमेदवारी द्यायची हा कुणाचा प्रश्न आहे, काँग्रेस पक्षाचा आहे, निश्चितच त्यांचा अधिकार आहे. परंतु ही प्रेस कॉन्फरन्स घेत असताना जर लक्षपूर्वक बघितलं तर राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांचा कंठ दाटून येत आहे की वायनाड हे क्षेत्र सोडण्यासाठी की रायबरेली आणि वायनाडमधून कुणाला म्हणजे निवडायचं हा निर्णय घेत असताना त्यांचा काय होत होता, कंठ दाटून आला असं ते दाखवत होते. परंतु प्रियंका गांधी यांची उमेदवारी जाहीर करत असताना त्यांनी एक वक्तव्य केले आहे, देश बघत आहे, देशासमोर हे वक्तव्य आहे किंवा त्यांचं म्हणजे ते नजारा आहे की प्रियंका गांधीला काय म्हणत आहेत मल्लिकार्जुन खरगे की हाथरसची जेव्हा घटना झाली, हाथरसची जेव्हा घटना झाली तेव्हा प्रियंका गांधी यांनी वक्तव्य केलं होतं की मैं लडकी हूं लड सकती हूं, मैं लडकी हूं लड सकती हूं. आणि म्हणून ते त्यांना लढण्यासाठी कुठं पाठवलेलं आहे, वायनाडमध्ये पाठवलेलं आहे. प्रियंका गांधी या 52 वर्षाच्या आहेत, सोनिया गांधी यांची म्हणजे मुलगी आहेत, लडकी आहेत आणि ही 52 वर्षाची लडकी आता कुठं पाठवले आहेत, लढण्यासाठी पाठवत आहेत, कुठं, वायनाडमध्ये. आणि सर्वात महत्वाचं आहे ते जे हाथरसचा उल्लेख करत असताना ही करत असताना ते काय करत आहेत, हसत आहेत किंवा त्यांची म्हणजे त्या हाथरसच्या घटना कशी आहे माहित आहे का, तर ही सर्व देशाला माहित आहे. गँग रेप सारखा प्रकार तिथे घडला होता आणि एका दलित पीडित मुलीला काय केलं होतं प्रशासनानं रातोरात जाळून टाकण्याचा अंतिम संस्कार करून टाकण्याचा प्रयत्न केला होता. गँगरेपची घटना होती, दलितावर अन्याय अत्याचाराची घटना होती आणि या पीडितेला काय केलं होतं, तिचा अंतिम संस्कार तिच्या परिवाराच्या परवानगीशिवाय करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्या ठिकाणी प्रतिभा मिश्रा, मी म्हणजे सर्व देशाने बघितलेलं आहे की प्रतिभा मिश्रा नावाची एबीपी न्यूजच्या संवाददाता डटकर मुकाबला करत होत्या आणि ती त्यांना पूर्ण पोलीस प्रशासनाने घेरलं होतं. त्या पीडित परिवाराशी मुलाखत घेण्यासाठी किंवा होऊ देण्यासाठी प्रशासनाचा काय होता, अडथळा होता आणि त्या अतिशय शेरणीसारखं लढल्या. आणि प्रियंका गांधी या 52 वर्षाच्या आता आहेत आणि त्या गांधी परिवाराच्या पुत्री आहेत. त्यांचे पंजोबा, आजी, वडील हे देशाचे प्रधानमंत्री राहिलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी स्टेटमेंट दिलं की म्हणजे मल्लिकार्जुन खरगेंनी आता सांगितलं की त्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, मैं लडकी हूं लढ सकती हूं. मग आणि काय केलं, त्यांचे चेहऱ्यावरले स्मित हास्य ही होत आहे. म्हणजे नाम चित्रपट आला होता बघा 1986 मध्ये, कुमार गौरव, संजय दत्त आणि पूनम ढिल्लो आणि त्या मोहम्मद अजीच्या आवाजामध्ये गाणं आहे की ये आंसू ये जज्बात तुम बेचते हो, गरीबों के हालात तुम बेचते हो, अमीरों की शान गरीबों के नाम, अशा पद्धतीचं एक गाणं आहे. आणि ते नक्कीच या ठिकाणी म्हणजे हे होत आहे की गरीबाचा कसा मजाक उडवला जातो आणि गरीबाच्या अन्याय अत्याचारावर कशा म्हणजे त्यांच्या त्या चितावर त्या प्रशासनाने ती चिता जाळण्याचा प्रयत्न केला, तिचा म्हणजे रातोरात म्हणजे अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्या चितेवर आपलं सियासी रोटी शेकण्याचं काम प्रियंका गांधी करत आहेत का? आणि तिथं हसत आहेत, त्यांची हास्य मुद्रा आहे आणि त्यांना दुःख कशाचं व्हायलंय म्हणजे ते म्हणजे लोकसभा क्षेत्र सोडण्याचं दुःख व्हायलंय.
प्रियंका जी उन्होंने ये स्लोगन दिया है यूपी में जब ये हाथरस का ये हादसा हुआ था तो उस वक्त उन्होंने कहा था, मैं लड़की हूँ लड़ सकती हूँ, तो वो लड़की लड़ सकती है वहाँ से, और हमारे पार्टी की तरफ से मैं उनको धन्यवाद देता हूँ।
परंतु ज्यावेळेस हाथरसचा उल्लेख होतोय आणि तुम मैं लडकी हूं लढ सकती हूं आणि म्हणून डायलॉग मारला आणि स्लोगन मारलं आणि त्यावेळेस ते काय करत हसत आहेत. अरे त्या बहिणीला, त्या म्हणजे दलित पीडित महिलेला अजून सुद्धा काय झालेलं नाही, न्याय मिळालेला, भगिनीला न्याय मिळालेला नाही. ज्यावेळेस त्या याचा म्हणजे व्हर्डिक्ट म्हणजे निकाल आला, त्या निकालामध्ये गँगरेप झाला नाही असं सिद्ध झालं. 4 आरोपी असताना 3 आरोपी हे काय केलेले आहेत, म्हणजे आरोपमुक्त केलेले आहेत आणि एकाच आरोपीला काय झालेलं आहे म्हणजे जीवनभर कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. आणि म्हणजे असे पुरावे सगळे गोळा करून इथं न्याय मिळत नाही गरीबाला आणि सगळं म्हणजे हे असताना गरीबाच्या म्हणजे अन्याय अत्याचार होत आहे.
दलितांच्या मुली बाळा सुख म्हणजे ही नाहीत, म्हणजे सुरक्षित नाहीत, अशी परिस्थिती असताना या 52 वर्षाची लडकी मैं लड़ सकती हूँ, मैं लड़की हूँ, मैं लड़ सकती हूँ असं स्लोगन मारून हा म्हणजे तिथं हसत आहे आणि वायनाडची सीट घेत आहे. आम्हाला म्हणजे इथल्या देशातील जनतेला देणं घेणं नाही की तुम्ही कोण लढायचे, कुणासाठी लढायचे, कशासाठी लढायचे, परंतु एक माफक अपेक्षा आहे की अशा घटनाबद्दल गांभीर्यानं न घेता या घटनाबद्दल तुम्ही काय करत आहात, हसत आहात आणि हास्यमुद्रेनं म्हणजे त्याच्यावर तुम्ही काय करत आहात, लोकसभेवर जाण्यासाठी किंवा सियासी रोटिया शेकण्याचं काम करत आहात. हे सर्व तुम्ही जनतेने पाहिलेलं आहे. आणि म्हणून या प्रसंगी मला असं वाटतंय की राहुल गांधी आणि प्रियंका गांधी, आणखी म्हणजे सोनिया गांधी या तर त्या लोकसभेमध्ये असतील, परंतु देशातील जनतेमध्ये असा सूर निघत आहे किंवा अशी म्हणजे उठत आहे मुश्किलपणे की आता आमचे रॉबर्ट भाऊजी यांना सुद्धा काय घेतलं पाहिजे, राज्यसभेवर घेतलं पाहिजे किंवा लोकसभेची कुठली तरी सीट एखाद्या म्हणजे लोक त्यांच्या उमेदवाराला सोडायला लावून त्यांना सुद्धा घेतलं पाहिजे. कारण दोघं पती पत्नी जर तिथं असतील म्हणजे पूर्ण कुटुंब तिथं देशासमोर दिसेल, अशी परिस्थिती म्हणजे मुश्किलपणे बोललं जात आहे. आणि काही कालांतरानंतर म्हणजे प्रियंका गांधी यांचे मुलं देखील खासदार आमदार होतील किंवा काही कालानंतर त्या म्हणजे त्या घरातूनच प्रधानमंत्री होईल अशी म्हणजे जनतेमध्ये चर्चा आहे. आणि ही चर्चा म्हणजे कशी का असना, काय का असना, परंतु त्यांनी हाथरस सारख्या घटनेबद्दल जो उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये जी हास्यमुद्रा दाखवली ही देशाला काय वाटलेली आहे, निश्चितच काय झालंय त्याच्याबद्दल खेद व्यक्त केलेला आहे आणि निश्चितच या गोष्टीची निंदाच या देशामध्ये होत आहे. कारण गँगरेप सारखी घटना होती ती, म्हणजे दलित मुलीला, पीडित मुलीला गँगरेप करून मारलं होतं. तिचा अंत्यसंस्कार रातोरात करण्याचा पोलिसांना प्रशासनानं प्रयत्न केला होता. त्या प्रसंगी SP सोबत अनेक पोलीस अधिकारी म्हणजे सस्पेंड झालेले होते. त्या हाथरसमधील DM म्हणजेच जिल्हाधिकारी यांनी त्या कुटुंबाला काय दिलं होते, धमकी दिली होती की तुम्ही म्हणजे बयान बदलाला किंवा हे करायला आणि आम्हीच बदलल्यास कसं व्हायचं, म्हणजे ही सर्व देशानं बघितलेलं आहे. परंतु प्रियंका गांधी खासदार होऊ द्या किंवा त्यांनी म्हणजे प्रियंका गांधी या देशाच्या प्रधानमंत्री होऊ द्या किंवा राहुल गांधी प्रधानमंत्री होऊ द्या किंवा कुणी राष्ट्रपती होऊ द्या त्या कुटुंबाचं, कारण लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या माध्यमातून लोकांनी कसं ठरवायचं, काय ठरवायचं, परंतु गरिबाचा मजाक उडवायचा आणि गरिबाच्या अन्याय अत्याचारावर जर तुम्ही म्हणजे सियासी रोटी शेकण्याचं काम जर करीत असाल तर निश्चितच देशाची जनता ही म्हणजे या गोष्टीमुळे आहत झालेली आहे असंच या ठिकाणी दिसत आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.